त्या बांधावर कुऱ्हाडीन फाटं एक सरला 10-12 होते ना, त्या दोन फाटं तोडलं आणि तिथं टाकलं.
हां. हां. हं.
12-2 वाजता पाण्याला जायचं तर
हं.
व आपल्या शेताच्या वरल्या बाजूला वड्यात.
हं. हं.
मग तिथं हिंडवत हिंडवत जनावर पाण्याला गेले आणि त्या बांधावरून जाताना दोन फाटा प्लस शरडाशी हाणलं.
हं. हं.
न बोकड होती बडीव,
हं.
बांडा बोकड इथं लागत होता.
हं.
मग त्या वड्यात मी गेलो, पाणी पिले, जत्रा सावलीला उभा राहिले.
हं.
आणि शेरडं लगी नाही म्हणून वरता आलीवर चढलो आणि माघारी बघितलं
हं.
तर बोकड लाल भडक दिसलं बांड.
हं. हं.
आयला म्हणलं बोकाड बांड लांडग्याने आई घातली बघ म्हणलं मोहर आल्यावर.
हं. हं.
पण आलो तर हे तीन वाघ होतं. गेले गेले एकाला थपाका दिल्यावरती गेलं पळून.
बर.
ते गेलं पळून ग पुन्हा दुसरं त्याच्या मागं, पुन्हा मग भेदावल्यावरती तिसरं बी गेलं.
हां. हां.
पुन्हा मग ते बोकाड सारं भरलेलं रक्तानं.
हं.